हां म्हणून इकडं नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. पहा, जमीन तयार करणं कशी तयार करावी, याच्यातले खडे गोटे जे असतात असे, याच्याबद्दलचा आपला आज व्हिडिओ आहे. मेहनत कशी करावी जमीन तयार करताना, जमीन ढालताना. ढाळायचं आपल्याकडं ते ढाळणी आहे, पण ते सध्या काही इथं बाकीचा भाजीपाला लावलेला असल्यामुळे आणि नवीनच इथं कोथिंबीर टाकलेली आहे, इकडे दाखवू शकतो, त्याच्यामुळं आपण ते काही आणलं नाही. ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची छायाचित्र देईल, फोटो देईल. हां, हे पाय, हे खुरपं आहे, याला खुरपं म्हणतात, साधन आहे. यांनी काय करायचं, आपल्याला जमीन आपण सेंद्रिय शेतीचे तंत्रज्ञान वापरतो, त्याच्यामुळे जमीन अशी हलकी हलकी आपल्याला नुसतं असं असं कर जमीन ही करायची बा, नुसतं असं हलक्या हाताने आपल्याला जमीन अशी नांगरायची. व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा. चला पहा, आता खरीप हंगाम संपून रब्बी हंगाम सुरू झाला आहे. बरेच दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे जमिनीत आर्द्रता आहे. पहा, ओलावा दाखवा जमिनीत जरा जवळून जवळून झुम पहा, जमिनीत आर्द्रता कशी आहे. इतका पाऊस होऊन गेला पण आपल्या जमिनीत चिखल होतं का पहा. हे पहा, हे सेंद्रिय शेतीचे काम आहे. पहा, हे पहा, अजून पहा तुम्ही, मी तुम्हाला गोळा बनवून दाखवतो याचा गोळा होतो का पहा. ह्या पहा, ह्या पहा, असं जर केलं तुम्ही शेतातली माती, रासायनिक शेतातली, तर असा गोळा होऊ शकतो याचा, कारण की पाऊस होऊन गेलेला आहे. साधारणपणे दिवाळीच्या आधी पाऊस झाला होता, त्याच्यावर दिवाळी होऊन 8 एक दिवस होत आहेत, 8 दिवस होऊन गेले, पण हे सेंद्रिय शेतीचा गोळा होतोय का पहा. तुम्ही पावसाळ्यात सुद्धा पहा, माती हातात घेऊन अशी माती निघणार मोकळी. आणि जर तुम्ही रासायनिक शेतीत जर गेले आणि इतकीच माती जर घेतली तर असं चिखल होतं. कारण का की रासायनिक खतं, आणि याला कारण का फक्त आपण स्लरी देतो, त्याच्यात काय टाकतो आपण, गूळ टाकतो, त्याच्यानंतर थोडीशी जी काही अशी रासायनिक प्रक्रिया न केलेली जंगलातली माती टाकतो, शेतातलीच, पण जिथे आपलं काही हे नाही केलेलं, पेस्टिसाईड वापरलेलं नाही, फंगीसाईड वापरलेलं नाही, रासायनिक काही वापरलेलं नाही, त्या ठिकाणचे जंगलातले जिथे नुसते झाड आहेत तिथे काहीच वापरलेलं नाही. आणि गूळ वापरतो, त्याच्यानंतर बेसन वापरतो जे की डाळीचं असतं, सोयाबीन आणि भुईमुग सोडून, आणि पाणी वापरतो, आणि गाईचं गोमूत्र आणि गाईचं शेण, अशा प्रकारे. तर पहा इथे चिखल होतं का. ही तुम्ही वरून जर नुसत्या वरच्या जरी पाण्याने भिजवली, इकडे दाखवा, नुसत्या वरच्या जरी पाण्याने भिजवली तरी याचा असं चिखल होत नाही, अशी मोकळ्याला मोकळीच राहते. म्हणजे ही कमाल कशाची. तर आता मेहनत कशी करायची पहा, याला हलक्या हाताने असं आपल्याला तयार करायचं. आणि खडे गोटे हे असे जे खडे असतात, हे खडे टप्पू खडे हे असे आपल्याला काढायचे. म्हणजे मेहनत, एकंदरीत मेहनत काय हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हलक्या हाताने असं गवत तर निघलं पाहिजे आपलं, आणि रानही स्वच्छ झालं पाहिजे अशा रीतीने. आणि इकून इकून असे याला भर लावायची, म्हणजे एवढं आपलं असं दांड्याने इकून इकून पाणी आलं. आता ह्या दांडी इथून काढणार आहेत. दांड दाखवा थोडी, खुर्ची मागे, खुर्ची मागे. इथून आपलं पाणी येईन पहा, हे इथून इथून असंच पाणी आणि असं येणे इकडं भिजत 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 किंवा तिकून पाणी येईल. याकडेन दाखवा, त्याकडेन ते खड्डे केलेलं दिसतंय तिथून पाणी येईल, सरळ असं येईल, असं येईन, हे भिजल हे सरे आणि मग इकडे जाईल किंवा तिथं स्टॉप होऊन मग ते पाणी हळूहळू थांबतं. मग असं याला आपल्याला असं भर लावायचं पाणी थोडं असं हलका हलका आपल्याला उगं थोडं थोडं हलकी खुरपणी करायची आणि हे जमीन तयार करायची. तुम्ही जमीन तयार करत असाल तर तुम्ही कोणते कृत्य करता, कृती कोणते करता जमीन तयार करत असताना, किंवा पद्धत कोणती वापरता? अशी खुरपेची पद्धत वापरता की बैल म्हणजे बैलनांगर वापरता किंवा ट्रॅक्टर वापरता, आधुनिक यंत्र? याच्याबद्दल कमेंट नक्की करा. कोणत्या पद्धतीने तुम्ही मेहनत करता, जमीन ढालता. कारण की आता गहू लागवड आहे जवळजवळ बरंच क्षेत्र मराठवाड्यातलं तरी नाही, पण मराठवाड्यातलं असतं, पण महाराष्ट्रातलं किंवा देशातही पंजाबमध्ये सर्वाधिक गहू होतो, पंजाब हरियाणा, त्याच्या खालोखाल महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. मराठवाड्यात जास्त होतं पण कमीत कमी क्षेत्रावर होत नाही ते. जितकं पाहिजे तितकं अपेक्षित उत्पादन महाराष्ट्रात येत नाही. जसं की शास्त्रज्ञांना येतं, वैज्ञानिक लोकांना येतं, त्यांचे दावे असतात, तसं उत्पादन शेतकरी काही घेऊ शकत नाही. हां, जे आधुनिक शेतकरी आहेत ज्यांना सगळे प्रयोग माहीत आहेत, वेळच्या वेळी सगळं नियोजन असतं, त्यांना मात्र ते उत्पादन येऊ शकतं. तुम्ही कोणत्या पद्धतीचा मेहनत करताना किंवा गहू लागवड करताना काय उपयोग करता याच्याबद्दलचं तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.